आचरण करावं लागलं. सोबत काही प्राचीन शिवलिंग आणि इतर वास्तू देखील आहेत. गणपती आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती समोर आहे. इतर वास्तूंचेही आपण दर्शन घेणार आहोत. त्यापूर्वी येथे राहणारे सिद्ध साधू बाबा महेंद्रनाथ यांच्या समाधीचं दर्शन घेऊया. बाबा महेंद्रनाथ हे येथे वास्तव्य करत होते आणि येथून काही वर्षापूर्वी ते हिमालयात गेले आणि तेथेच त्यांचे देहावसान झाले. समोर ही जी समाधी तुम्हाला दिसते आहे ती 1970 ते 2000 या काळात या ठिकाणी राहणाऱ्या, एकट्याने राहणाऱ्या एका स्त्रीची आहे. ही समाधी अशा स्त्रीची आहे ज्या स्त्रीने हे स्थान जोपासले. इथे तिने स्वतः तपश्चर्या केली. या समाधीला माझे शतशत नमन. तर अशा प्रकारे आपण वाल्मिक ऋषी समाधीस्थान, प्राचीन वीरगळ आणि येथे राहणाऱ्या स्त्रीची समाधी देखील पाहिलेली आहे. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण येथे 12 महिने वाहणारे कुंड पाहणार आहोत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब कराल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.